काळकाई कोंड डम्पिंग ग्राउंडवरती मोकाट जनावरांचा जीव धोक्यात, तत्काळ उपाययोजनांची मागणी. दापोली नगरपंचायत क्षेत्रातील काळकाई कोंड परिसरातील डम्पिंग ग्राउंड येथे कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन न झाल्याने मोकाट जनावरांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुरेढोरे उघड्यावर टाकलेला कचरा खात असल्याचे चित्र दिसून येत आहे. डम्पिंग ग्राउंडवरती प्लास्टिक पिशव्या, प्लास्टिक बाटल्या व इतर घातक साहित्य खुलेपणाने टाकले जात असल्याने जनावरे ते खात आहेत. प्लास्टिक जनावरांच्या पचनसंस्थेत अडथळे निर्माण करते, ज्यामुळे त्यांना वेदना होऊन मृत्यू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जनावरांच्या आरोग्यासह मानवी आरोग्यालाही धोका. ही मोकाट गुरे दूध देणारे असल्यास प्लास्टिकमधील विषारी घटक थेट मानवी साखळीत प्रवेश करू शकतात, असा गंभीर धोका निर्माण झाला आहे, ज्यामुळे हा प्रश्न केवळ मुक्या जनावरांच्या मर्यादित नसून सार्वजनिक आरोग्याशी संबंधित आहे. तत्काळ उपाययोजनांची मागणी. या पार्श्वभूमीवर नागरिकांकडून आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून खालील मागण्या करण्यात येत आहेत. डम्पिंग ग्राउंडला तत्काळ संरक्षण कुंपण घालण्यात यावे. कचऱ्याचे ओला व सुका असे वर्गीकरण करण्यात यावे. प्लास्टिक कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात यावी. परिसरात सुरक्षा रक्षक नेमण्यात यावे, जेणेकरून जनावरे तिथे जाणार नाहीत. नागरिकांची प्रशासनाकडे नम्र विनंती. या गंभीर विषयावरती दापोली नगरपंचायतीने तत्काळ लक्ष देऊन ठोस कारवाई करावी, अशी नम्र मागणी प्रशांत परांजपे यांनी केली आहे. वेळेत उपाययोजना न झाल्यास मुक्या प्राण्यांचे जीव जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या बातम्यांसाठी पाहत रहा VIDYA NEWS DAPOLI. तुमची बातमी, तुमचा हक्क. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.